हाय युट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? मजेत आहात का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज मी बनवते टिफिनसाठी फ्लावर वाटाण्याची सुकी भाजी. का आता आता मार्केटमध्ये बघा हिरवा वाटाणा यायला लागला, थंडी चालू झाली तर हिरवे वाटाणे भाजी हिरवी हिरवीगार मस्त मस्त भाजी भेटायला लागली. तर मी आज फ्लावर आणि वाटाणे घेऊन आले. तर म्हटलं चला आता आणलंय बनवायची भाजी तर तुमच्या संग पण एक शेअर करू मस्त. आणि टिफिनसाठी भाजी तुम्ही पण बनवून अशीच न्या आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा तर तुम्हाला समजेल. कारण की आपण स जास्त मसाले टाकत नाही. जे ज्या घरामध्ये मसाले कमी खातात ना त्या घरांसाठी अशी भाजी मी जशी बनवते ना तशा भाज्या तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंट करून सांगा नक्की कशा भाज्या होतात. कारण की कमी मसाल्यात पण भाजी एकदम चविष्ट आणि च मस्त होती खाण्यासाठी. तर चला आपण भाजी बघू कशी बनवायची. घेतली बघा आता कढई तापायला ठेवली, त्यामध्ये मस्त दोन चमच तेल टाकते. आता कसं शेतीत जाणारे कामाला असतात या ऑफिसला जातात, कधी कधी घाईमध्ये बघा मायच्यानं असं होतं की घरामध्ये आपल्या सामानच राहत नाही, कुठलं तरी एक सामान ना नसतंच घरामध्ये. कारण की किती आपण राशन भरा काय भरा, ज्या दिवशी आपल्याला काय बनवायचं त्या दिवशी एखादं सामान नसतं. म्हणून त्यासाठी बघा आपले कमी साहित्यात भाजी कशी होती ते बघा. आता बघा तेल ठेवले, टमाटे मस्त घेतले, दोन टमाटे घेते टाकून. टमाटे चांगले तळून घ्यायचे लाल जरद, लाल जरद म्हणजे पूर्ण गाळा होईस्तोवर तळायचे तर भाजीला चव येते. परत आला कढीपत्ता घेतला टाकून. कढीपत्ता माझ्याकडे थोडाच होता म्हणून थोडाच टाकला. जिरं कुठं ठेवलं गं? मस्त कांदा टमाटा चांगलं तळून झालं बघा. आता फ्लावर वाटाणा मस्त धुवून घेतला. आता हे दोन्ही पण टाकून घेते. हा बनवायची तर बघा इकडं मुलीने ताप करून ठेवला, तिला लिंबू दिला कापायला, तिने घेतला चाकू लागून रक्त. तर बघा असे तर लेकरं आहे तुमच्या घरात, असे आहे का एखादं कार्टून? एक काम करायला गेलं का दुसरे काम वाढून घेतात.
फ्लावरमध्ये आता मस्त मीठ टाकून घेतलंय. आता मी जरा हळद पण टाकून घेते आणि हळद आणि मिठामध्ये फ्लावर चांगली परतून घ्यायची. जो पूर्ण हे पाणी आटत नाही ना मिठाचं तोपर्यंत फा परतू परतू घ्यायची चांगलं. पाणी शिजण्यासाठी बिलकुल टाकायचं नाही, तेलाच्या वाफ तेलात आणि मिठातच शिजून घ्यायची मस्त. शिजून झाल्याच्या नंतर आपण मसाले टाकणार याच्यात, कारण की एक वाफ झाल्याच्या नंतर भाजी बघा कशी मस्त दिसते. बघा याला मस्त एक वाफ काढून झाली. आता हे बघा भाजी आपली किती गळली, भाजीला कलर पण मस्त आला. आता आपण मसाले टाकून घेऊ. पांढरा घाटी मसाला आणि हा किचन किंग मसाला टाकून घेते. एक चम्मच टाकते मस्त, म्हणजे कसं भाजीला टेस्ट येईल. नाही नाही तिखट नाही करत, नॉर्मल करते एकदम. सगळं भाजी तेलातच मी पहिलं फ्राय केली, नंतर लाल गरम मसाला टाकलाय सगळा, लाल तिखट टाकलाय, आंबारे टाकलाय, किचन किंग मसाला टाकलाय. आता याला मी पंधरा मिनटं अजून शिजून घेणार. भाजी शिजून तयार झाली. आता कोथिंबीर टाकून घेऊ वरून, मस्त एक बार हलवून घेऊ. फ्लावर वाटाणा भाजी शिजून तयार झाली. तुम्हाला आवडलं असताना नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ.